दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कोकण तसे रायगड जिल्ह्यात मोठा धक्का बसला असून तळ कोकण आणि रायगड जिल्ह्यातील मनसेचे प्रमुख नेते वैभव खेडेकर आणि सुबोध जाधव यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. वैभव खेडेकर आणि सुबोध जाधव यांनी मनसेत तन मन धन लावून काम केलं, परंतु काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांच्या निर्णयामुळे दोघांना पक्षातून बडतर्फ केल्यानं कार्यकर्त्यांमध्ये मोठी नाराजी पसरली होती. त्यामुळेच दोघांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी दोघांचा पक्षप्रवेश कार्यक्रम मुंबईत संपन्न झाला. तेव्हा इंदापूरमधून हजारो मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला वर्ग वाहनांचा ताफा घेऊन मुंबईला गेले होते. यावेळी वैभव खेडेकर म्हणाले की मनसेच्या स्थापनेपासून काम करत असून कोकणात पक्षाचं रोपटं लावलं. आता फळं येण्याची वेळ आली असताना मला पक्षातून बडतर्फ केलं. पस्तीस वर्ष राज ठाकरे यांच्यासोबत काम केल्यानंतर मी भाजपमध्ये प्रवेश करत आहे आणि कोकणात भाजप शत प्रतिशत करणार आहे. तर सुबोध जाधव यांनी सांगितलं की महाराष्ट्राचा विकास आणि कोकणचा विकास फक्त भाजप पक्षाच्या माध्यमातूनच शक्य आहे. रायगड आणि श्रीवर्धन मतदारसंघाचा विकास हा फक्त भाजपच करेल. यामुळे मात्र कोकण आणि रायगडमधील मनसेची सत्ता आता हद्दपार होणार असल्याचे राजकीय जाणकार सांगतात. एकंदरीत कोकण आणि रायगड जिल्ह्यात मनसेला मोठा फटका बसला असून भाजपला या भागात मोठी ताकद मिळाल्याची शक्यता निर्माण झाली आहे. lokshakti live गौतम जाधव, इंदापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.